कोकणातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन काही तासांवर ठेपलं आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी कोकणवासीय अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात वावरत आहेत. सावंतवाडीचा माटोळी बाजार फुल्ल झाला असून भल्या पहाटे आणि सकाळीच नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाच्या खरेदीसाठी बाहेर पडलेत. माटोळी खरेदीसाठी सावंतवाडी मार्केट गजबजलेलं होतं. या मार्केटमध्ये घागऱ्या, कांगडा, कुडेफळ, आटकी, धोत्रा, रुई अशी नानाविध जंगली वनस्पती, फळे, फुले बांधली जातात. औषधी गुणधर्म असलेल्या या वनस्पती मानवाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी लाभदायी असतात. यामुळे चतुर्थीच्या काळात कोणताही आजार किंवा रोग होत नाही, हे विशेष.
नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. गणरायाचं आगमन काही तासांवर ठेपलेलं आहे आणि सावंतवाडीचं मार्केट अक्षरशः फुल झालेलं आहे. आपण पाहू शकतो की पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी जे साहित्य आहे, गणरायाच्या पूजेसाठी जे साहित्य लागतं, मग ते नारळ असतील, सुपारी असतील किंवा इतर वस्तू असतील, त्या सर्व वस्तूंनी मार्केट गजबजलेलं आहे. अनेक या ठिकाणी लोक येत आहेत, आपल्या लाडक्या बाप्पाचं या ठिकाणी आगमनाचं या ठिकाणी स्वागत करतायत. आपल्यासोबत सावंतवाडी नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे राजन पोकळे साहेब आहेत. राजनजी, गणरायासाठी तुम्हाला शुभेच्छा. दरवर्षी आपण गणरायाच्या आगमनासाठी उत्सुक असतो. आता ह्या वर्षी गणरायाची कशी तयारी चालली आहे?
लोक उत्साहात आहेत. पावसाने थोडासा हिरमोड झाला होता, परंतु आता जाऊन येऊन पाऊस आहे, त्यामुळे हा गणराया निश्चितपणाने लोक चांगल्या पद्धतीने आनंद घेतील. हा भाजी खरेदीचा जो आनंद असतो दरवर्षी मी घेत असतो. खूप लाईव्ह विषय असतो, लोकांची तोंड बघायला बरं वाटतं. उत्साह भरभरून आहे आणि असंच राहील. एक आरोग्यदायी आनंद हा उत्सव साजरा करतो.
नामदार दीपक केसरकर मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम घेतले. कालच तुम्ही जवळजवळ 180 भजन मंडळ, दोडामार्ग तालुक्यातील भजनी मंडळांना साहित्य वाटलं. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुमचा हा उपक्रम आहे. भजनी मंडळ आणि गणपती हे एक वेगळं समीकरण आहे, काय सांगाल?
हे माननीय नामदार दीपकभाई केवळ यंदाचा इलेक्शन आहे म्हणून हे कार्यक्रम, दरवर्षीच हा कार्यक्रम, अशा पद्धतीचे कार्यक्रम दीपकभाईंनी जेव्हापासून आमदार झाले किंवा त्याच्यापूर्वीपासून सुद्धा सातत्याने चालू आहे. यावर्षी आमच्या मतदारसंघात म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्लेमध्ये 750 भजन मंडळांना आतापर्यंत वाटप झालेलं आहे भजन साहित्याचं. कारण या बघितलं भजन मंडळांमध्ये तर तरुणांचं मोठ्या प्रमाणावर भरणा असतो. आत्ता काल दोडामार्गमध्ये 4-5 महिलांचे संघसुद्धा होते.
त्यामुळे ही आशादायक गोष्ट आहे आणि अशा पद्धतीची कला ही समाजाला जी बांधून ठेवणार आहे ती ऊर्जितावस्थेत यावी या हेतूनेच दीपकभाईंनी अशा प्रकारचा हा जो भजनी मंडळांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्याला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिलेला आहे.
नक्कीच आमच्या चॅनलच्या वतीने आपणास आणि नामदार दीपक भाई केसरकर यांना सुद्धा गणरायाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते राजन पोकळे, माजी नगराध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे एक कट्टर समर्थक आणि माजी उपनगराध्यक्ष. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अजय गोंदावडे सुद्धा या ठिकाणी खरेदी करताना दिसत आहेत. गणरायाच्या आगमनासाठी त्यांनी बरंच काही काही साहित्य घेतलेलं आहे. अजयजी, प्रथम गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ आपणास आमच्या चॅनलकडून शुभेच्छा. आपण आपले सगळे साथीदारांसह आज खरेदीचा आनंद लुटतायत. खरं तर अजय गोंदावडे किंवा त्यांचे सहकारी कधी असं मार्केटमध्ये फिरताना मी बघितलं नाही, पण गणपतीसाठी आणि गणरायाच्या प्रेमापोटी आपण सगळे या ठिकाणी खरेदी करतायत, काय सांगाल?
प्रेमापोटी सर्वप्रथम मी सावंतवाडीकरांना या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बाजार भरलेला आहे. आपल्या या आजूबाजूच्या गावातील लोकांनी हा बाजार चांगल्या प्रकारे भरवलेला आहे. बऱ्याच प्रकारच्या या रान वस्तू आहेत ज्या मातीसाठी आपण नेहमी नेत असतो आणि त्या बांधत असतो आणि गणरायाची भक्तिभावाने आपण पूजा करत असतो. ही पूजा करत असताना हे जे सामान आहे हे बघूनच एकदम मन प्रसन्न होतं की असं वाटतं की खरी गणपतीची सुरुवात आता झालेली आहे आणि सणाचा मोठ्या प्रमाणात हा बाजार भरलेला आहे आणि सगळ्यांना या क्षणाचा मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना हा गणेश चतुर्थी खूप सुखी आणि समाधानाची जाऊ दे अशी गणेशाचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रातील इतर भागात, मग तो पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा इतर भाग असेल, विदर्भ असेल, त्यापेक्षा कोकणात गणरायाचं आगमन फार वेगळ्या पद्धतीने केलं जातं, काय सांगाल?
कारण काय, इकडे आपल्याकडे कोकणामध्ये प्रत्येक घराघरात गणपती असतात, प्रत्येक मनोभावे पूजा केली जाते. मुंबईचा चाकरमानी असेल, कोण असेल, तो गणपतीसाठी खास येतो. बाकी दिवाळीला आला नाही ते चालेल मे महिन्यात, पण गणपतीसाठी रजा काढून काही सुट्टी करून कसाही चाकरमानी रेल्वे बसने स्वतःची गाडी घेऊन येतात आणि घरोघरी पूजा केली जाते. खेड्यापाड्यात भजनाचा एक असतो आनंद असतो, प्रत्येक घरी भजनाला जातो आणि खूप आनंद लुटला जातो आणि ती मजा केली जाते.
युवकांचा खूप उत्साह वेगळ्या पद्धतीने असतो. टी शर्ट छापण्यापासून अगदी वेगवेगळ्या पद्धतीने, मग डीजे असेल किंवा ढोल असेल किंवा भजन साहित्य असेल, अशा पद्धतीने युवक सुद्धा या ठिकाणी गणरायाचं आगमन आणि जे काही 10 दिवस मिळतात, 5 दिवस, 7 दिवस मिळतात, भक्तिभावाने गणरायाचं भजन कीर्तन करतात. काय सांगाल?
म्हणजे कसं युवकांकडे कसं नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन कल्पना येत असतात, कसे गणपतीचा उत्सव साजरा करायचा आणि सजावटमध्ये आणि सगळ्यांचा म्हणजे कसं मित्रपरिवार लोक असले की कसं उत्साहाला जरा आणखीन जोश येतो आणि सगळे पाहुणे वगैरे जमतात एकत्र, त्या दिवशी मजा येते.
सजावट, मजा. नक्कीच गणरायाची ही मजा 8 दिवस, 10 दिवस, 5 दिवस प्रत्येकाचा मानाचा गणपती. अजय, तुमचा गणपती किती दिवसाचा असतो?
माझा गणपती दरवर्षी 5 दिवसाचा असतो. 5 दिवसात आम्ही भरपूर आनंद करतो. माझे भावंड किंवा माझी बहीण हे सगळे जी एकत्र गणपती असल्यामुळे सगळेजण एकत्र येतात आणि आनंद आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
सगळे एकत्र येतात. नक्कीच आपल्या सर्वांना आमच्या चॅनल तर्फे शुभेच्छा. हॅपी गणेश चतुर्थी.
तुम्हाला सुद्धा sir.
Thank you, thank you, thank you, thank you. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
हे होते अजय गोंदावडे, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष. आपण पाहू शकतो की या सावंतवाडी मार्केटमध्ये पारंपरिक पद्धतीने मग रानभाज्या असतील किंवा इतर साहित्य असेल ते खेड्यापाड्यातील काकी यांनी आणलेलं आहे. काकी, काय सांगशील, दरवर्षापेक्षा यावर्षी उत्साह कसा आहे गणपतीचा?
यंदा बाबा काय खरा ना.
खरं नाही हो, मग मालवणीतच सांग कसा काय ता.
यंदा सामान नाही काय.
आणि
व झाला.
काकी काकी थोडी नाराज आहे, पावसाची रिपरिप आहे, त्यामुळे साहजिकच आहे की दरवर्षापेक्षा यावर्षी चमचम माल जो आहे तो कमी मिळालेला दिसतोय. आपण इतरही
रानातच माल नाही तर गावतो कडे तो.
या ठिकाणी अनेक लोक येत आहेत, खरेदी करतायत. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी आपण पाहू शकतो की भाज्या असतील, सुपारी असतील, केळी असतील, वेगवेगळे साहित्य आहे जे गणरायाच्या पूजेसाठी लागतं. कोकणातील आपण आहोत सावंतवाडीच्या या बाजारपेठेमध्ये. बाजारपेठ फुल्ल झालेली आहे. आज अगदी काही तासांवर गणरायाचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि संपूर्ण सावंतवाडीकर आणि कोकणवासीय गणरायाच्या आगमनासाठी फार वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी तयारी करत आहेत. हे आपण मार्केट जे आहे ते पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी पाहू शकतो की वेगवेगळ्या भाज्या असतील, रानभाज्या असतील, वेगवेगळे साहित्य जे आहे त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी सजवून आपली दुकानं मस्त थाटलेली आहेत आणि गिराईकांची वाट पाहतात. कारण सकाळी सकाळी 7 वाजलेले आहेत आणि आता लोक बाहेर पडतील, काही क्षणातच या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा जागा उरणार नाही अशा पद्धतीची लगबग गणरायाच्या स्वागतासाठी असणार आहे. आपण पुन्हा एकदा पाहूया की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट सजवलं जात आहे. ही काकी बघा, नारळ वगैरे घेऊन.
नारळ नारळ हा उचललं.
कोणत्या गावातून आलात तुम्ही? सावंतवाडीतून. यावर्षी कसं वाटतं गणपतीला, बऱ्यापैकी होईल का खरेदी विक्री?
विक्री होईल पण सामान बिमान सध्या कमी आहे, काय पाऊस भरपूर लागला ना म्हणून.
काकी म्हणते की यावर्षी पाऊस खूप झाल्यामुळे सामान थोडा कमी मिळालेला आहे. या पद्धतीने बघा आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी गणरायाच्या पूजेसाठी जे जे साहित्य लागतं, पारंपरिक कोकणचा जो गणपती आहे तो कशा पद्धतीने त्याला त्याचं पूजन केलं जातं. कोकणातल्या गणपतीच्या सजावटीसाठी आणि पूजेसाठी जे साहित्य लागतं त्या साहित्याची या ठिकाणी मांडणी आपण पाहू शकतो. आपण आहोत सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये. कोकण रेल्वेचे अधिकारी मधुकर मातोंडकर आपल्यासोबत आहेत. मधुकरजी, आज गणरायाचं काही दिवसांवरच आता म्हणजे काही तासांवर आगमन होतंय. आपण कोकण रेल्वेत काम करताय. यावर्षी कोकण रेल्वेने विशेष अशी सोय सुविधा सुद्धा केलेली होती, पण तरी सुद्धा चाकरमानी संप असल्यामुळे एसटीचा खूप हाल झाले. पण कोकण रेल्वेने खूप चांगल्या पद्धतीने या वर्षी दरवर्षाप्रमाणे सुविधा दिली. काय सांगाल?
नमस्कार. कोकण रेल्वेबद्दल सांगायचं तर यंदा पुरेशा गाड्या रेल्वेने सुरू केलेल्या आहेत, सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वेच्या सहकार्याने. आणि तरी पण त्या अपुऱ्या पडत आहेत, कारण गावाकडे येण्याचा ओघ जो असतो खूप असतो आणि पारंपरिक जो गणेशोत्सव आहे तो लोक खूप उत्साहाने साजरा करतात आणि एक पारंपरिक एक हा ठेवा आहे, ते लोक जपत असतात.
चाकरमान्यांचा ओघ खूप आहे. अलीकडेच्या काळामध्ये जे संस्कृती संवर्धन म्हणतो, कारण बरेचदा विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे. पूर्वी कसं म्हणजे अगदी चुलत भाऊ, चुलत काका सगळे एकत्र मिळून साजरा करत असत, पण आता कुठेतरी त्या गोष्टी थोड्याशा कमी होताना दिसत आहेत. जरी कोकणामध्ये आजही पारंपरिक पद्धतीने गणराय साजरा केला जात असेल, सगळे लोक एकत्र येत असतील, पण काहीच प्रमाण कमी झाल्याचं चित्र आहे. काय सांगाल?
तसं फारसं कमी नाही झालं आहे, कारण कुठून जरी कोकणी माणूस जो आहे तो गावाकडे येतोच कुठच्याही परिस्थितीत. थोडंसं पहिल्यापेक्षा जो ओढा आहे तो ओढा कमी झालेला असा थोडासा दिसतो, पण असं काही नाही, लोक उत्साह कायम आहे आणि लोक येतात चतुर्थीच्या निमित्ताने.
धावपळीच्या युगात उत्साह कायम आहे.
आणि एक विशेष असं की लोक एकमेकांना भेटतात आणि पारंपरिकपणे हा सण साजरा करत असतात.
नक्कीच हे होते कोकण रेल्वे बोर्डात अधिकारी असलेले मधुकर मातोंडकर. गणरायाची उत्कंठा वाढत आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर खरेदीसाठी बाहेर पडलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध विधिज्ञ आणि सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट बार काउन्सिलचे प्रेसिडेंट ॲडव्होकेट परिमल नाईक आणि जे माजी नगर परिषदेचे सभापती पण आहेत. सर्वप्रथम नाईक साहेब, तुम्हाला गणरायाच्या खूप खूप शुभेच्छा.
गणरायाच्या तुम्हाला सिंधुदुर्ग वासियांना सगळ्यांना <coughs> येत्या गणरायाच्या शुभेच्छा देतो.
दरवर्षापेक्षा यावर्षी थोडा उत्साह कमी जाणवतोय, काय कारण असू शकतं?
उत्साह नेहमीप्रमाणेच असतो, थोडाफार कमी जास्त प्रमाणात कदाचित अतिवृष्टीमुळे असू शकतो, कारण सातत्याने अतिवृष्टी आहे आणि उत्साह लोकांचा कायमच असतो.
खूप पाऊस आहे.
थोडंसं महागाईचं कारण सुद्धा असू शकेल, परंतु लोक गणरायाचं पूजन करताना किंवा हा उत्सव साजरा करताना त्या गोष्टीकडे फारसं बघत नाही. तसं नियोजन केलेलं असतं त्यांचं अगदी. त्यामुळे आपल्याला ह्याच्या पुढे सुद्धा उद्या गणरायाचं आगमन होणार आहे. तर
10 दिवस कोर्टालाही सुट्ट्या असतील, तर त्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे की आपल्या पारंपरिक गणरायाचं मस्त स्वागत करायचं. यावर्षी तुमचा गणपती कसा असणार?
नक्कीच आमचा गणराय नेहमीप्रमाणे सोबत असतो आणि सुट्टी ही 10 दिवस नसते, पण जवळजवळ 10 दिवस सुट्टी असल्यासारखीच असते. त्यामुळे सगळं न्यायालय पण आम्हाला सहकार्य करतात सगळ्या वकील मंडळींना आणि सगळे पत्रकार, वकील मंडळी आणि सगळे ज्युडिशियल स्टाफसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो. त्यामुळे सर्वसमावेशक असा सण असल्यामुळे त्याचं फार उत्साहाने स्वागत केलं जातं.
यावर्षी गणपतीच्या प्रित्यर्थ आपण काय असा संकल्प केला असेल किंवा जिल्हावासियांसाठी काय आपण शुभेच्छा द्याल?
जिल्हावासियांना नक्कीच उत्तम आरोग्य, सगळ्यांना सुखसमृद्धी लाभो यासाठी मी प्रार्थना करतो.
उद्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पूर्व दिवशी म्हणजे आदल्या दिवशी या सावंतवाडी मार्केटला एक वेगळं असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ महाराष्ट्रासाठी सावंतवाडी.